पेंद्या नाही सुदामा नाही येथे कशाला राहायचं, गवळणीनो मथुरेला जायाच. घागर घेऊन मथुरेशी जाता वळून कशाला पाहायचं, गवळणीनो मथुरेला जायाच. पेंद्या नाही सुदामा नाही येथे कशाला राहायचं, गवळणीनो मथुरेला जायाच. पेंद्या नाही सुदामा नाही येथे कशाला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाच. पेंद्या नाही सुदामा नाही येथे कशाला राहायचं, गवळणीनो मथुरेला जायाच. एका जनार्दनी पूर्ण कृपेने मोक्षपदाला जायाचं, गवळणीनो मथुरेला जायाच. पेंद्या नाही सुदामा नाही येथे कशाला राहायचं, गवळणीनो मथुरेला जायाच.